नमस्कार मंडळी, आपली सकाळ झालेली आहे. आपण चाललेलो आहोत नदीवर. त्यासाठी आंघोळ तर तिकडे करायची आहे, पण ब्रश इम्पॉर्टंट आहे. सो आम्ही ब्रश केला आणि शुभमने गाडीला आपल्या किक मारली आणि आम्ही निघालो. बेबो आपली पहिला शांतच बसलेली होती. नंतर बेबोचे तुम्ही हाल हालचाल पाहालच. बेबो पुढंच जात नव्हती आणि मागच येत नव्हती. हे सगळे आपले लुक्स पाण्यातले. बेबोला मी खूप सारे चॅलेंजेस दिलेले, त्यातले बेबोनी एकही कंप्लीट न करता बेबो बघा किती चॉडमध्ये तरी बसलेली आहे.
मी कुठं चाललो? अरे मी कुठे तरी.
बेबोला आम्ही घाबरलेली बघून सगळे खुश. चलो, बाय बाय.